Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra आणि भारत देशातील विद्यार्थी आणि पालकांसाठी आपण एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आजचा या व्हिडिओमधून मांडत आहे की मेडिकल प्रोफेशनमध्ये 2026च्या बजेटमध्ये भारत देशाचे अर्थमंत्री म्हणजेच फायनान्स मिनिस्टर माननीय निर्मला सीतारामजी यांनी आपल्या मेडिकल प्रोफेशनच्या एज्युकेशन संदर्भामध्ये आणि हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये बजेटमध्ये काही सुधारणा केलेली आहे आणि त्या संदर्भातला आज आपण डिटेल लेखाजोखा पाहणार आहे. या बजेटमध्ये पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एक एम्स पुणे या ठिकाणी एक कॉलेज आहे, त्याचबरोबर झारखंड, आसाम आणि काश्मीर या ठिकाणी सुद्धा एम्सची घोषणा म्हणजे नवीन स्थापना करण्याची घोषणा या बजेटमध्ये मांडण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की यावेळेस भारत देशामध्ये आपल्याला मेडिकल एज्युकेशन आणि मेडिकल टुरिझमच्या वरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करणार आहे असं पुन्हा पुन्हा आपल्याला याच्या फायनान्स मिनिस्टरने सांगितलेलं होतं. 2026 मध्ये जे बजेट आहे ते मेडिकल एज्युकेशनसाठी 92,900 पेक्षा जास्त कोटी, 92,950 पेक्षा जास्त कोटी एवढे ची तरतूद 2026 मध्ये केलेली आहे. ती जर आपण पाहायला गेलं तर 2020च्या तुलनेमध्ये दुप्पट आहे असं मला वाटतंय. तीच आपल्याला 2025 मध्ये 87,300 पेक्षा जास्त आपल्याला याच्यामध्ये खर्च करायचा होता असं याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. एकंदरीत गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जर पाहायला गेलं तर जवळपास 10 ते 15 हजार कोटी जास्त खर्च करायचा विचार केला गेलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं असा आहे की आयुष आयुर्वेद, आयुष मधले एम्स, ज्याला आपण All India Institute of Medical Sciences, त्याच पद्धतीने All India Institute of Ayurvedic Medical सायन्सेसचं म्हणजे एम्स आयुर्वेद चे आहेत ते 3 सेंटर्स भारत देशामध्ये स्थापन करायचं चाललंय. म्हणजे एम्सच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने आता 20 किंवा 22 एम्स आहेत, त्या एम्सच्या धर्तीवरती महाराष्ट्र राज्या हे भारत देशामध्ये एकूण 3 एम्स आयुर्वेद काढण्याची घोषणा सुद्धा निर्मला सीतारामननी यामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर मेडिकल रिजनल सेंटर्स संपूर्ण भारत देशात 5 स्थापन करायचं ठरवलंय आणि त्यामध्ये मात्र ट्रीटमेंट आणि एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशन आणि मेडिकल रिसर्च या संदर्भामध्ये जास्त लक्ष देण्यात येणार आहे असं पण सांगितलंय. MBBS आणि BMS या एज्युकेशनमध्ये, त्याचबरोबर आयुर्वेद म्हणजेच होमिओपॅथी, सिद्ध, योगा या सर्वांसाठी वेगवेगळ्या सेंटरमध्ये ऑप्शन्स म्हणजे करिअरमध्ये काही ऑप्शन्स आहेत का ते शोधण्यासाठीचा पण प्रयत्न यावेळेस करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 1,50,000 केअरटेकर्स जे आहेत, जे वृद्ध लोक आहेत किंवा जे जेरियाट्रिक्स आहेत, ज्यांचं वय 60 वर्षाच्या वरती, अशा लोकांसाठी योगा असेल, व्यायाम असेल किंवा वेलनेस सेंटर असेल किंवा प्राणायाम वगैरे यासाठीचे 1,50,000 एवढे केअरटेकर्स तयार करण्याचा विचार सुद्धा 2026 मध्ये आपल्या म्हणजे बजेटमध्ये मांडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अलाइड प्रोफेशनल्स म्हणून ते डेफिनेशन आपल्याला सध्या तरी सांगता येणार नाही, परंतु 1 लाखपेक्षा जास्त अलाइड प्रोफेशनल्स सुद्धा वाढ करण्याची घोषणा यामध्ये करण्यात आहे. आता अलाइड कोर्सेस म्हणजे त्याच्यामध्ये physiotherapy, audiotherapy, speech therapy, pharmaceuticals येतं, त्याचबरोबर काही अदर समजा सगळ्या गोष्टी असतील ह्या, त्याच्यामध्ये रेडिओ असेल, ऑप्टोमेट्री असेल, या सर्व वेगवेगळ्या फील्डमधल्या 1 लाखपेक्षा जास्त अलाइड प्रोफेशनल्स ऍड करणार आहेत किंवा वाढ करणार आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. हे सुद्धा कॉन्सन्ट्रेशन ते कसं डेफिनेशन असेल ते आपल्याला सध्या सांगता येणार नाही. वेगवेगळ्या 5 किंवा 7 सेक्टर्समध्ये आपल्याला मेडिकल टुरिझम, मेडिकल एज्युकेशन आणि मेडिकल ट्रीटमेंट मॅनेजमेंट वरती काम करायचं आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 3 नवीन फार्मास्युटिकल एज्युकेशन रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना सुद्धा करणार आहेत. आणि त्याचबरोबर जी जुनी संस्था आहे NPER म्हणजे National Pharmaceutical Education and Research याला सुद्धा अपग्रेड करण्यासाठीच सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा गोष्ट आणखी सांगितलेली आहे की रांची आणि तेजपूर या ठिकाणी असणाऱ्या न्यूरो संस्था म्हणजेच मानसिक स्वास्थ्यावरती काम करण्यासाठीच सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे. एकंदरीत जे काही मेडिकल एज्युकेशन आणि टुरिझम आणि मेडिकल रिसर्च वरती बजेटमध्ये जवळपास 10% ते 15 टक्क्याची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मेडिकल एज्युकेशनकडे थोडंसं कॉन्सन्ट्रेट करण्यात आलेलं आहे असं सिद्ध होत आहे. एकंदरीत हा जो प्रोग्राम आहे तो आपल्या विद्यार्थी आणि पालकांना ज्यांना मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं आहे अशासाठी योग्य वाटला, म्हणजे जरासं त्यांच्यापर्यंत माहिती द्यावी असं मला वाटली म्हणून हा देण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना 2026च्या बजेटमध्ये जे फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामजीने जे काही आपल्या मेडिकल एज्युकेशन आणि मेडिकल प्रॅक्टिसेस त्याचबरोबर याच्यावरती जो काही बजेटमध्ये तरतूद केलेली आहे हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला होता. कदाचित हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.